राज्यात मान्सून दाखल झाल्यानंतर सोमवारी सकाळपासून मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली. हवामान खात्याने मुंबईला येलो अलर्ट दिला असून काही तास मुंबईत मुसळधार पाऊस आणि जोरदार वारे वाहतील असा इशारा दिला होता. त्यानुसार मुंबई शहर आणि उपनगरात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. चार मीटरपेक्षा समुद्रात मोठ्या लाटा या उसळताना दिसत आहेत. याचा आढावा घेतलाय पुढारी न्यूजचे प्रतिनिधी पद्मेश पवार यांनी. पाहूया.
मुंबईत काल रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. सध्या आपण दादर चौपाटीवरती आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात मुंबई असेल किंवा अलीकडचा परिसर असेल, ठाणे असेल, रायगड, त्यामध्ये सकाळपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. सध्या आपण दादर चौपाटीवरती आहोत आणि हवामान खात्याने मुंबईला येलो अलर्ट दिलेला आहे. त्याचप्रमाणे आज बरोबर साडेतीन वाजता भरती असल्यामुळे कुठेतरी नागरिकांना समुद्र किनाऱ्यावरती येऊ नका असं आवाहन महाराष्ट्र शासनाद्वारे करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर साडेचार मीटरपेक्षा उंचीच्या ज्या लाटा आहेत सध्या समुद्र किनाऱ्यावरती पडत आहेत. आपण जर पाहिलं तर मुंबईतील अनेक ठिकाणी सकाळपासून पावसाला जोर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर दादर असेल, हिंदमाता असेल, अनेक परिसरामध्ये पाणी साचल्याच्या घटना देखील सकाळपासून आपल्याला दिसल्या होत्या. आपण जर पाहिलं आज सकाळपासून रायगड असेल, ठाणे असेल, खाली सिंधुदुर्ग असेल, मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे मुंबईमध्ये. यामुळे आपण पाहिलं तर संध्याकाळपर्यंत हा पाऊस असणार आहे असा अंदाज सध्या वर्तवला जातोय. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की मोठ्या प्रमाणात या लाटा सध्या येत आहेत. चार पॉईंट एकेचाळीस मीटरच्या या लाटा सध्या मुंबईच्या किनाऱ्यावरती येत आहेत. सकाळपासून नागरिक याचा आनंद घेत आहेत. कॅमेरा पर्सन विकास खवलेसह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.